टोमॅटो FMचे आरजे झायेद यांच्याशी संवाद साधलाय माझे सहकारी रिद्धी म्हात्रे यांनी, आपण पाहूयात.
पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव साहेब यांचा आज 80वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं कोल्हापूरच्या पोलीस ग्राउंडवर सध्या भव्य दिव्य असा सोहळा आयोजित केलेला आहे, ज्याची तयारी अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. माझ्या मागे हे व्यासपीठ तुम्ही बघताय जे आता सज्ज आहे. थोड्याच वेळात इथं मान्यवर येतील आणि प्रत्यक्ष म्हणजे मुख्य सोहळा या ठिकाणी सुरू होईल. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कसा उत्साह आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या टोमॅटो FMचे आरजे झायेद माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं आणि आम्हाला कोल्हापूरकरांच्या उत्साहाविषयी तुम्ही आज सांगा.
नमस्कार रिद्धी, आणि सगळ्यांचं स्वागत करेन मी या सोहळ्यासाठी, कारण की हा सोहळा प्रत्येकाला आपला वाटावा याला बरीचशी कारणं आहेत. पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी जेव्हा पुढारीची धुरा घेतली 1969 साली, तेव्हा त्यांनी पुढारीमध्ये असे बदल केले की आज पुढारी हे 360 डिग्री मीडिया कॉन्ग्लॉमरेट बनलेलं आहे. संस्थापक ग गो जाधव म्हणजेच आबासाहेब ज्यांना आम्ही म्हणतो, त्यांनी रौप्य महोत्सव साजरा करायचं ठरवलं तेव्हा त्यांनी कोल्हापुरातल्या काही राजकीय लोकांना बोलवलेलं होतं आणि हा रौप्य महोत्सव साजरा होणार होता. तेव्हा कॉलेजमध्ये असलेले डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी आपल्या वडिलांना विचारलं की आपण पंतप्रधानांना का बोलवत नाहीये? आणि तेव्हा आबा म्हणाले की बाळ, हे शक्य नाही. पण तेव्हा त्यांनी मनात ठरवलं की जेव्हा पुढारीचा सुवर्ण महोत्सव होईल तेव्हा कोल्हापूरला पंतप्रधान येतील. आणि 1989 साली जेव्हा पुढारीचा सुवर्ण महोत्सव झाला तेव्हा तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी हे कोल्हापूरला आले आणि पुढारीच्या या सुवर्ण महोत्सवाला त्यांनी हजेरी लावली. कोल्हापूरला ते आले. सिंहायन याला म्हटलंच पाहिजे. आणि मला सगळ्यांना सांगावंसं वाटतंय की हे जे आत्मचरित्र आहे हे वाचा. कोल्हापूर सारख्या छोट्या शहरातून डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी पुढारीच्या रोपाचा वटवृक्ष करताना जी निर्भीड भूमिका घेतली, जो त्यांचा एक लायन टाईप ॲटिट्यूड होता, त्यामुळं त्यांना त्यांच्या जवळच्या लोकांनी प्रताप सिंह हे म्हणायला सुरुवात केली आणि त्यांचं नाव पडलं प्रताप सिंह, म्हणजे प्रतापपासून प्रताप सिंह ते झाले. आणि मगाशी तुम्ही म्हटलात की तडफदार त्यांना म्हणायचं कारण असं की जेव्हा सीमा भागामध्ये महाराष्ट्र आणि बेळगाव हा जो सीमा भाग सुरू होता कर्नाटकचा, तर सीमावादामध्ये बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या नेत्यांना बंदी होती बेळगावला जायला. आणि तेव्हा डॉक्टर प्रतापसिंह जाधव हे उघड्या जीपमधून जे आहे ते बेळगावला गेले. मंडई चौकात त्यांनी सभा घेतली आणि सगळ्या आपल्या मराठी बांधवांना दिलासा दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. हे काम निर्भीडपणे आणि ज्या डेअरिंगनं त्यांनी केलेलं आहे त्या कार्याला सलाम आहे त्यांना. Welcome back to 94.3 Tomato FM. मी आहे तुमच्यासोबत. आज कोल्हापूरमध्ये हा आगळा वेगळा सोहळा होतोय. हा सोहळा आहे आपल्या साहेबांचा.
पत्र महर्षी डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा 80वा वाढदिवस आणि या निमित्तानं सिंहायन या आत्मचरित्राचं प्रकाशन. या प्रकाशनासाठी आपल्या कोल्हापूरमध्ये कोल्हापूरचे हे मान्यवर तर येताच आहेत, पण महाराष्ट्रातले खूप सारे दिग्गज लोक आज इथं येत आहेत आणि इथं काय काय होणार आहे, हा सोहळा कसा होणार आहे याची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आपल्याला आज अभिमान आहे की आज साहेब 80 वर्ष पूर्ण करतायत, सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा होतोय आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या कोल्हापूरकरांना अभिमान वाटेल अशा साहेबांच्या कार्याला आपण आज उजाळा देणार आहोत. हे कार्य जे आहे हे आपल्या प्रत्येक कोल्हापूरकरांसाठी महत्त्वाचं आहे. शिवशाहूंच्या विचारांचा वारसा पुढे नेणारं कार्य आहे. त्यामुळे या कामाबद्दल मी तुम्हाला आणखीन सांगेन. ऐकत रहा 94.3 Tomato FM.
Camera person Kunal तांबेसह रिद्धी म्हात्रे, कोल्हापूर.